हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज गणपती विसर्जन आहे, तर गणपती बाप्पा आपले किती निराश वाटते ते बघा. मी लाईट लावते आणि बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवते. बघा गणपती बाप्पा आपले किती निराश दिसते, बघू शकता तुम्ही. की आणली होती तेव्हा किती फ्रेश होती, कालपर्यंत किती फ्रेश मूर्ती दिसत होती, चेहरा गणपती बाप्पाचा आज बघा किती निराश दिसतोय, बघू शकता तुम्ही. म्हणजे हसत्यात पण आणले होते तेवढे नाहीत हसत, बघू शकता एकदम म्हणजे असं निराश वाटतंय. हार सकाळी आणलेला आहे ताजा एकदम मुलांनी, हो का फुल एकदम काय बघा की सकाळी मुलांनी हार, मला वाटते 10 वाजता हार, परत ते आमच्या इथले जास्वंदीची फुलं हाराला ठेवलेली एकदम आत्ता ठेवल्यासारखी फ्रेश वाटते, नाहीतर असं राहत नाही. ते पहिल्यांदा असं राहिले, बघू शकता तुम्ही. तर इथं डोक्यावर मुलांनी फुल ठेवले, त्याला म्हणलं होतं ठेवू नको फुल, ठेवायचं नसतं, ते चांगलं नसतं, तरी पण त्यांनी ठेवले. आता मी तर काही करू शकत नाही, मला प्रॉब्लेम असल्यामुळं. लोक त्याने हार ते फुल ठेवलेलं आहे आणि हार पण गळ्यामध्ये घातलेला आहे. तर आज गणपती बाप्पा जाणार आहेत तर खूप वाईट वाटते, म्हणजे खूप म्हणजे खूप वाईट वाटते. आणि माझा पण चेहरा बघू शकता की काल किती फ्रेश होता आणि आज बघा कसा दिसतोय, एकदम निराश दिसतोय, का तर आज गणपती बाप्पा जाणार आहेत त्याच्यामुळं. तर मला खूप वाईट वाटते गणपती बाप्पा जाणार आहेत म्हणून. आणि ही जागा एकदम म्हणजे अशी रिकामी दिसणार आहे, आपलं घर एकदम खाली खाली वाटणार आहे, का तर गणपती बाप्पा जाणार आहेत म्हणून खूप वाईट वाटते. वर्षातनं 10 दिवस येतात आणि ते पण म्हणजे इतका आनंद देऊन जातात, खूप आनंद. पण जाताना म्हणजे खूप दुःख होतं, 10 दिवस खूप आनंद वाटतो पण नंतर ना खूप दुःख होतं. जायच्या वेळेस आज 11वा दिवस आहे, तर 11व्या दिवशी आपले बाप्पा चाललेले आहेत आणि खूप दुःख होते. तसंच घरात पूजा आरती म्हणजे होती ना घरात, मग घर कसं एकदम प्रसन्न राहतं. आणि हे लाइटिंग तर मी गणपती बाप्पाच्या मागच नाही का अशी लावण्यासाठी, नाही तर दिवाळीत काढते. आता तर दिवाळीत काय पॉसिबल नाही आहे, माझा भाऊ एक्सपायर झाल्यामुळं दिवाळीच पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळं बघू शकता एकदम माझा अवतार पण कसा झाला. का तर गणपती बाप्पा आपले जाणार आहेत आणि मला खूप वाईट वाटते, खूप म्हणजे खूप वाईट वाटते. बघू शकता तुम्ही एकदम 10 दिवस एवढं छान गेले ना, म्हणजे काय इमॅजिनच करू शकत नाही. खूप छान दिवस गेले 10 दिवस, खूप म्हणजे खूप चांगले गेले. हो का, खूप आत्ता वाईट वाटते की गणपती बाप्पा जाणार आहेत म्हणून. कसं गणपती बाप्पा यायच्या अगोदर एक 2-3 दिवस म्हणजे आपलं पारायण संपलं होतं, त्याच्या अगोदर श्रावण महिना होता. मग श्रावण महिन्यातच मी शेवटच्या आठवड्यात पारायण ठेवलं होतं स्वामींचं 7 दिवस. तर पारायण आपलं संपलं होतं, मला वाटते शनिवारी हां संपलं असेल पारायण, नाही सॉरी गुरुवारी ठेवलं होतं, तर बुधवारी पारायण 7 दिवसाचं संपलं होतं.
लगेच 3-4 दिवसांनी गणपती बाप्पा आले आणि त्याच्या अगोदरच हरतालिकाची मी पूजा मांडली होती. म्हणजे असं महिनाभर पूजापाठ म्हणजे राहिलीच घरामध्ये, त्याच्यामुळे खूप प्रसन्न वाटते. आणि गणपती बाप्पा आल्यावर तर गणपतीची गाणी वगैरे खूप म्हणजे खूप ते छान वाटत होतं. आणि हे जगमग लाईटी, फळं फुलं म्हणजे खूप छान, मला पण आनंद वाटायचा हरळी काढताना गणपतीसाठी. अजून हे फुलं हार प्रसाद आणताना छान वाटायचं. आणि माझ्या छोट्या मुलाला लय वेड आहे प्रसाद म्हणजे आणायचं वेगवेगळ्या प्रकारचं, कधी मोदक तर कधी पेढे तर गुलाबजाम, ते असं नाही का. आणि घरी आम्ही ह्यावेळेस काहीच बनवलं नाही, का तर ह्यावेळेस जरा प्रॉब्लेम असल्यामुळे मी काहीच बनवू शकले नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचं पण गणपती बाप्पा आज विसर्जन होणार आहे तर तुम्हाला पण कसं वाटते कसं नाही कमेंटमध्ये सांगा मला. तुम्हाला मी परत एकदा दाखवते गणपती बाप्पाचा आपला चेहरा आणि पूर्ण मूर्ती आणि हे इकडचं सगळं डेकोरेशन आपलं कसं आहे. आज तुम्ही बघू शकता की डेकोरेशनसुद्धा उदास वाटते का, तर आपले गणपती बाप्पा आज जाणार आहेत त्याच्यामुळं. आणि घर पण पूर्ण असं उदास वाटते. रोज कसं एकदम फ्रेश वाटतं, आज कसं वाटत नाही. चला मी तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही किती म्हणजे असं उदास वाटते एकदम, बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पा मला तर थोड्या क्षणासाठी मला काय वाटलं माहिती आहे का फ्रेंड्स, तुम्हाला खरं नाही वाटणार की असं रडल्यासारखं बघा, बघू शकता तुम्ही. असं थोडंसं डोळ्यापाशी एकदम असं तुम्ही निरखून बघितलं ना तर डोळ्यापाशी रडल्यासारखे ओन दिसतात गणपती बाप्पाचे. खूप छान बघा, बघू शकता तुम्ही मूर्ती छान आहे. आणि काय हळहळ बाप्पा कसं त्यांना त्यांच्या घरी जायचंच असतं, आपल्याला 10 दिवस आनंद म्हणजे नाही का द्यायसाठी येतात ते. आता पुढच्या वर्षी परत येतात. आपण हेच प्रार्थना करू शकतो की पुढच्या वर्षी परत या, लवकर या, का तर ह्या वेळेस गणपतीचा सण खूप लवकर आला आणि पुढच्या वेळेस पण असाच लवकर यावा मला असं वाटते. आता गेल्या वर्षी तुम्हाला जर माझ्या आयडीमध्ये जाऊन बघा गेल्या वर्षीचे व्हिडिओ, तर तिथं आम्ही फ्लॅटमध्ये सुद्धा गणपती बसवला होता आणि एकदम छान आणि असाच प्रसन्न म्हणजे बसवला होता की प्रसन्न मुखाने आम्ही कुठेही गेलो ना तर आता नेक्स्ट टाईम तर आम्ही तिथं गणपती म्हणजे बसवणारच, कायम बसवणार. आता पुढचं मला मुलांचं माहिती नाही, पण मी आहे ना तोपर्यंत तर बसवणार मी गणपती. मला खूप आवड आहे गणपती बाप्पाची आणि मला लहानपणापासूनच ती आवड निर्माण आहे म्हणजे झालेली आहे माझ्या आईमुळं. आणि माझ्या मुलांना पण खूप आवडतं गणपती बाप्पा घरामध्ये त्यांचं आगमन करायला. आणि आता घट येतील तर घटाची साफसफाई करावी लागेल. 22 तारखेला घट आहे, तर आज 6 तारीख आहे. बघते मी एकदा 6 आहे का काय, माझं कन्फ्युजन होतं ना. हां, 6 तारीख आहे आज. म्हणलं आधी बघावं फोनमध्ये आज किती तारीख आहे, तर 6 तारीख आहे. तर घट येतील आता, घटाची पण साफसफाई करावी लागेल 8 दिवसांनी. तर मी काही इथं बसवत नाही, माझ्या घरामध्ये बसवावं लागतं तिकडं माझ्या सासू सासऱ्यांच्या इथं. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.